साहित्यिक बाबरावजी मडावी यवतमाळ यांनी राजकारणात सक्रिय सहभागी होण्यासाठी आदिवासी समाजाला आवाहन केले आहे.
आदिवासी बांधवांनो, आपला विकास हा राज राजकारणाच्या माध्यमातूनच होणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की जा, तुमच्या घराच्या कुडाच्या भिंतीवर लिहून ठेवा की आपल्याला राज्यकर्ती जमात बनायची आहे. आदिवासीचे शोषण आणि आरक्षणाची लूट सुरू आहे. अशा अवस्थेमध्ये लढ्याचं राजकारण आपल्याला स्वीकारावं लागेल. आरक्षणातूनच आलेले प्रतिनिधी संघर्ष करणारे आणि निस्वार्थपणे अस्तित्वाच्या लढ्यासाठी झटणारे हवे आहेत. आपला विकास आपल्यालाच करावायचा आहे. इतरावर अवलंबून राहून आपल्याला राजकारण करता येणार नाही. तर राजकारणातील सामाजिकता जिवंत ठेवून आपकाल आपणाला राजकारणाच्या लढ्यात उतरावं लागेल. राजकारणातली जी भांडवली व्यवस्था आहे त्याच्या विरोधात सर्वसामान्य घटकाला, सर्वसामान्य माणसाला उतरावं लागेल, तरच आपल्याला आपल्या सर्वसामान्य माणसांच्या झोपडीच्या दारात राजकारणाचा उजेड दिसेल, राजकारणाचा सूर्य उगवेल. त्या दृष्टिकोनातून आपण जबाबदारीनं राजकारणा राजकारण करायला सर्व आदिवासी बांधवांनी पुढे यावयास पाहिजे आणि ही अस्तित्वाची लढाई आपण स्वीकारली पाहिजे, एवढी मी आपणास विनंती करतो.